पुण्यातील बावधान बुद्रुक परिसरात आज सकाळी साडेसातच्या सुमारास एक हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. या अपघातात तीन जणांचा बळी गेलेला आहे. दोन पायलट आणि एक इंजिनियर जे आहेत त्यांचा यामध्ये बळी गेलेला आहे. आपण जर पाहिलं तर आपण त्या घटनास्थळावर आहोत ज्या ठिकाणी ही संपूर्ण दुर्घटना झालेली आहे. या हे जे ठिकाण आहे या ठिकाणाहून जवळपास दीड किलोमीटरच्या अंतरावर ऑक्सफर्डचं जे हेलिपॅड आहे ते आहे आणि तिथून हे हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेने निघालेलं होतं आणि त्याच दरम्यान हा मोठा अपघात जो आहे तो झालेला आहे. सुनील तटकरे यांनी काल या हेलिकॉप्टरने जे आहे तो प्रवास केला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा याच हेलिकॉप्टरने ते त्यांचे जे आज नियोजित कार्यक्रम होते त्या ठिकाणी जाणार होते. मात्र पुण्याहून मुंबईच्या जुहूच्या ठिकाणी निघालेलं हे हेलिकॉप्टर जे आहे ते या ठिकाणी कोसळलेलं आहे. सुमारे साधारण साडेसातच्या सुमारास खरं तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो डोंगराळ परिसर आहे आणि त्यामुळेच डोंगराळ परिसर असेल त्यासोबतच धुकं जे आहे ते असल्याने ही संपूर्ण दुर्घटना जी आहे ती झाली असल्याचं आता सध्या माहिती मिळते. या दुर्घटनेमध्ये तीन जणांचा बळी गेलेला आहे आणि ही जे घटनास्थळ आहे या घटनास्थळी आता ह्या जी कंपनी आहे त्या कंपनीचे लोक असतील त्यासोबतच पोलीस असतील इथले, हे संपूर्ण सगळी जी यंत्रणा आहे ती या परिसरामध्ये आलेली आहे. तिघांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि एकूणच या सर्व घटनेचा आता तपास जो आहे सुरू आहे. खरं तर अगदी काही अंतरावर हे हेलिपॅड हेलिकॉप्टर जे आहे ते कोसळलेलं आहे, त्यामुळे याचं नेमकं कारण जे आहे ते अद्याप अस्पष्ट आहे. मात्र सकाळी धुकं होतं आणि ह्या धुक्यामुळेच नियंत्रण जे आहे ते या हेलिकॉप्टरवर मिळवता आलं नसल्याने हा अपघात झाल्याचं खरं तर सांगितलं जात आहे. प्राथमिक माहिती ही सध्या मिळते, नेमकं कारण काय आहे ते अद्याप अस्पष्ट आहे, त्यामुळे ते कारण जे आहे ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोनायनपुरे, civic mirror.